दोन साधे, नम्र प्रेषित, पण धैर्य आणि विश्वासाने तेजाळलेले संत सायमन झिलोट आणि संत ज्यूड. या दोघांना येशूने आपली सुवार्ता दूरवर पोहोचवण्यासाठी निवडले. सायमन, जो एकेकाळी आपल्या राष्ट्रासाठी उत्साही होता, तो ख्रिस्तासाठी ज्वलंत झाला. ज्यूड, ज्यांना निराशांसाठीच्या प्रार्थनांचा संत म्हणून ओळखले जाते, त्यांच्या हृदयात दया आणि धीराचा ओघ होता. पेंटेकोस्टनंतर त्यांनी एकत्र प्रवास केला, इजिप्त, सिरिया आणि पर्शिया येथे सुवार्ता प्रचारली, अनेकांना ख्रिस्ताकडे वळवले आणि शेवटी त्याच्यासाठी बलिदान दिले. त्यांची मैत्री आणि मिशनवरील निष्ठा हेच त्यांच्या स्वर्गातील मुकुट झाले. आज संत सायमन आणि संत ज्यूड आपल्याला आठवण करून देतात, विश्वास टिकला तर काहीही अशक्य नाही. जरी आशा हरवली तरी देवावरचा विश्वास कधीही हरवू नये. संत सायमन आणि संत ज्यूड, आमच्यासाठी प्रार्थना करा.